कोल्हापूरहून स्वारगेटला जाणाऱ्या शिवशाही बसनं आज पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर भुईजवळ पेट घेतला. सुदैवानं वीस प्रवासी वेळेत खाली उतरल्यानं मोठा अनर्थ टळला. या आगीत बस जळून खाक झाली. बसच्या मागील टायरनं अचानक पेट घेतल्यानं ही दुर्घटना घडली.
कोल्हापूरहून पुणे स्वारगेटला जाणारी शिवशाही बस आज सकाळी नऊ वाजता Kolhapur आगारातून निघाली. बसमध्ये वीस प्रवासी होते. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर भुईजवळ बदेवाडी गावच्या हद्दीत या बसच्या मागच्या टायरनं अचानक पेट घेतला. मात्र एस टी चालकाच्या ही बाब लक्षात आली नाही. बसच्या मागून येणाऱ्या एका वाहनधारकानं ही घटना पाहिल्यानंतर बस चालकाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. त्यावर बस चालक विक्रम पाटील यांनी तातडीनं बस रस्त्याच्या कडेला घेतली आणि सर्व प्रवाशांना तातडीनं बसमधून खाली उतरवलं आणि बसमधील अग्निशमन साधनाचा वापर करून मागील टायर विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि बस आगीच्या ज्वालांनी वेढली होती. दरम्यान आगीची घटना कळल्यानंतर भुईज पोलिसांनी अग्निशमन दलाला पाचारण करून आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र तोपर्यंत आगीत शिवशाही बसचा सांगाडा शिल्लक राहिला होता. वेळीच प्रवासी उतरल्यामुळं मोठा अनर्थ टळला.